राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न चांगलाच तापला आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारला चोवीस डिसेंबरची डेडलाईन दिली आहे. चोवीस डिसेंबरला अवघे काही दिवस शिल्लक असताना आता हालचालींना वेग आला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आज पुन्हा एकदा आंतरवाली सराटीमध्ये मराठी बांधवांची बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये सर्वांचं लक्ष लागलं आहे. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर आज मनोज जरांगे पाटील यांनी एकशे तेवीस गावातील मराठा बांधवांची बैठक बोलावली आहे. या बैठकीला गोदाकाठच्या एकशे तेवीस गावांतील मराठा बांधव उपस्थित राहणार आहेत. आज दुपारी बारा वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे. चोवीस तारखेनंतरच्या आंदोलनाची दिशा ठरवण्यावरही या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. दरम्यान दुसरीकडे आज दुपारी सरकारचं शिष्टमंडळ देखील आंतरवाली सराटीमध्ये येण्याची शक्यता आहे. मंत्री गिरीश महाजन हे आज आंतरवालीत येण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सुरुवातीला सरकारला चाळीस दिवसांचा वेळ दिला होता. मात्र चाळीस दिवसांत आरक्षण न मिळाल्यानं मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषण सुरू केलं. सरकारच्या शिष्टमंडळासोबत चर्चा झाल्यानंतर त्यांनी आपलं उपोषण मागे घेतलं. मात्र त्यासोबतच सरकारला मराठा आरक्षणासाठी त्यांनी चोवीस डिसेंबरची डेडलाईन दिली आहे. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या हे मनोज जरांगे पाटील पाटील यांची प्रमुख मागणी आहे.